गडचिरोली शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळी पहाट कार्यक्रम अजब गजब विचारमंच या व्यासपीठावर मोठ्या उत्साहात पार पडला. संगीतप्रेमींसाठी ही पहाट अविस्मरणीय ठरली, कारण या कार्यक्रमात इंडियन आयडल विजेता सागर म्हात्रे यांच्यासह गुणी गायक कैवल्य केसकर, भाग्यश्री टिकले व सुरभी कुलकर्णी यांनी आपल्या सुमधुर आवाजाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. या कलाकारांनी भावगीते, चित्रपटगीते, भक्तिगीते आणि लोकगीते अशा विविध प्रकारच्या गाण्यांचे सादरीकरण करून उपस्थितांना संगीताच्या लाटांवर अक्षरशः तरंगायला लावले. विशेषतः इंडियन आयडल विजेता सागर म्हात्रे यांच्या आवाजाची जादू अनुभवण्यासाठी श्रोत्यांनी मोठी गर्दी केली होती. कैवल्य केसकर, भाग्यश्री टिकले आणि सुरभी कुलकर्णी यांनीही आपल्या दमदार सादरीकरणातून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. अजब गजब विचारमंच दरवर्षी लोकसहभागातून हा निःशुल्क कार्यक्रम आयोजित करत असून यंदाचे हे 12वे वर्ष होते. या कार्यक्रमामुळे दिवाळी पहाटची सुरेल परंपरा अधिक समृद्ध झाली आहे.
एका जनार्दनी शरण,
करी माहेरची आठवण,
करी माहेरची आठवण,
करी माहेरची आठवण,
करी माहेरची आठवण,
करी माहेरची आठवण.